स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरासह कोकण, कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यामुळं कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होऊ लागली आहे. शहरातल्या पंचगंगा नदीवर असलेल्या लहान पुलाला पुराचं पाणी घासू लागल्यामुळे इचलकरंजी महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनानं वाहतुकीसाठी हा पूल दुसऱ्यांदा बंद केला आहे. सध्या मोठ्या पुलावरून वाहतूक सुरू करण्यात आली आहे. इचलकरंजी शहरातल्या पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होऊ लागली आहे. धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस पडत असल्यामुळं धरणातून पाणी मोठ्या प्रमाणात सोडलं जात आहे. राधानगरी, मलकापूर या भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडत असल्यामुळं राधानगरी काळम्मावाडी धरणातून पाण्याचा विसर्ग होतोय. त्यामुळं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊ लागली आहे. सध्या राधानगरी धरणातून 3000 क्युसेक्सनं नदीपात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. याच अनुषंगानं कर्नाटक आणि महाराष्ट्राला जोडणारा पंचगंगा नदीवरचा लहान पूल इचलकरंजी महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापनानं वाहतुकीसाठी दुसऱ्यांदा बंद केला आहे. पुलाला खाली पाणी घासू लागल्यामुळं महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. सध्या इचलकरंजी पंचगंगा नदीची पाणी पातळी 55.3 इंच इतकी आहे. इशारा पातळी 68 फूट आहे. आपत्ती व्यवस्थापनाकडून पूरग्रस्त नागरिकांना सूचनाही देण्यात येत आहेत. पावसाचा जोर असाच राहिला तर कृष्णा आणि पंचगंगा नदीला महापूर येण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच अलमट्टी धरणसुद्धा 68% भरलंय. अलमट्टी धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग होऊ लागलाय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तसंच आपत्ती व्यवस्थापनही सज्ज झालंय.
गेल्या 2 दिवसापासून पावसाने उसंती दिली होती, पण कालपासून पावसाचा जोर वाढल्यामुळे दुसऱ्यांदा आपल्या इचलकरंजी पंचगंगा नदीचा पूल या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. तरी आता सध्या पाण्याची पातळी जी आहे 55 फूट 3 इंचावर आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पूल या ठिकाणी आपण वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. तरी नागरिकांनाही आवाहन करतो, आपण ह्या ठिकाणी पूर पाहण्यासाठी येऊन किंवा सेल्फी काढण्यासाठी येऊ नये.
किंवा प्रशासनाला कुठल्याही प्रकारचा अडथळा होईल असं कृत्य करू नये. मच्छीमारांनाही आव्हान आहे की आपण या ठिकाणी पाणी वाढत असल्यामुळे आपण मच्छीमारी बंद करावी. मोटरसायकल व धुणं धुण्यासाठी कुणी येऊ नये आणि प्रशासनाला सहकार्य करा, एवढीच नम्र विनंती.